हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच असायला पाहिजे. तर ऑफिसच्या लंच टाईमनंतर मी आणि माझी मॅडम, मॅडम कम माझी मैत्रीण पण आहे आणि सहकर्मचारी पण आहे, तर आम्ही दोघी पण लंच टाईममध्ये खरेदीसाठी बाहेर निघालो होतो. पण आम्ही निघतानाच ठरवलं होतं की अजिबात स्वतःसाठी काही खरेदी करायची नाही, कारण मॅडमला त्यांच्या बहिणीच्या मुलीसाठी काही ड्रेस घ्यायचे होते. त्यामुळे मग आम्ही इथे कपडे खरेदी करण्यासाठी आलो होतो. तसेच इथे 22 रुपयाचा सेल पण लागला होता. आम्हाला त्या सेलमध्ये पण जायचं होतं. याचा मिनी ब्लॉग मी अगोदरच आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्यासोबत शेअर केला आहे, पण मोठा ब्लॉग हा शेअर करायचा राहून गेला होता, तर त्याची एडिटिंग राहिली होती, त्यामुळे तो तसाच राहिला. तर आता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी इथे आले होते कपडे खरेदी करण्यासाठी, पण कपडे खरेदी करायचे होते पाहुण्यांसाठी आणि ठरवलं होतं की बाबा नाही खरेदी करणार काहीच. पण असं होतं ना आपल्या बायकांचं की आपण मार्केटला गेलं, घरातून किती पण ठरवून घेतलं की आपल्याला मार्केटमधून काहीच घ्यायचं नाही, स्वतःसाठी काहीच घेणार नाही, जे घ्यायला आलं का तेवढंच घेऊन परत जाणार, दुसरं काहीच घेणार नाही. पण तिथे गेल्यावर ना कपडे म्हटलं, शॉपिंग म्हटली की आपला आवडतीचा विषय असतो आणि तिथे गेल्यावर का एखादी गोष्ट आवडली तर ती घेतल्याशिवाय आपल्याला चैनच पडत नाही किंवा आपण आपल्या मनावर ताबा ठेवू शकत नाही. असंच काही आमच्या दोघींसोबत झालं होतं. अगोदर आम्ही फक्त लहान मुलांचेच कपडे पाहिले, लहान मुलांसाठी जे पण ड्रेस वगैरे लागत होतं ते घेतलं. त्यांच्या बहिणीच्या मुलीसाठी पण फ्रॉक्स वगैरे पाहिले, ते काढले त्यांच्यासाठी. आणि नंतर मग आम्ही तिकडे पाठीमागे जो लेडीजचा सेक्शन आहे त्या सेक्शनकडे गेलो. पण तिथे गेल्याच्यानंतर टॉप वगैरे पाहिले, पण टॉप आम्हाला तेवढे काय आवडले नाही आणि जे आवडले ते आमच्या साईजचे नव्हते. त्यामुळे म्हटलं बरं बाबा ठीक आहे की सर्व काही कॅन्सल होत आहे घेण्याचं, असा विचार केला. पण फायनली काय झालं की याच्या बाजूलाच आणखीन एक शॉप आहे, म्हटलं त्या शॉपमध्ये पण जाऊन पाहूया. एक टॉप घ्यायचा होता मला. मग टॉप घेण्यासाठी पाहिलं, पण टॉप काय माझ्या साईजचा मला भेटतच नव्हता. छान छान टॉप होते, पण ते मला येत नव्हते. यम आणि यल साईजमध्येच होते, XL आणि XXLमध्ये नव्हते. आणि इकडे बघा साईडला इथे जेंट्सचं पण सेक्शन आहे आणि पॅन्ट्स वगैरे सर्वच, म्हणजे सर्वच एका ठिकाणी, लहान मुलांपासून तर अगदी मोठ्यांपर्यंत इथं सर्व काही भेटते. आणि साड्यांचं सेक्शन पण असं होतं इथे. दिवाळीला आम्ही इथून भरपूर साड्या घेतल्या, तर साड्या काय घ्यायच्या नव्हत्या. पण मग नंतर काय झालं की इकडे समोर आलो तर काहीच भेटत नव्हतं, म्हणून तिथून निघालो आणि बाजूच्या शॉपमध्ये गेलो. बाजूच्या शॉपमध्ये गेल्याच्यानंतर ना तिथे एक दोन टॉप आवडले, तर मग एक दोन टॉप घेतले माझ्या मैत्रिणीने. आणि त्याच्यानंतर काय झालं ना, बाहेर असं त्यांनी ना दोन घागरे लावले होते, तर ते घागरे खूप पसंत आले. तर ते आम्हाला बोललेत की ते घागरे जे आहेत ना ते तर त्यांची ते तुम्हाला येणार नाहीत. पण आम्ही काय केलं, तिथंच ट्राय करून पाहिलं तर ते घागरे खूप आवडले होते. तर आम्ही ते घरी घेऊन आलो. ते कोणते आहे मी तुम्हाला ते पुढे त्याचे फोटो या व्हिडिओच्या मध्ये जोडलेले आहेत. त्याच्यानंतर मग कॉफी प्यायची होती. तर इथे ना ही ही आहे ना माझ्या भावाच्या मित्राचीच दुकान आहे, दुकान समजा गाडी आहे. असं गाडीवर आम्ही कधीच मी कधीच असं चहा वगैरे प्यायला थांबले नाही. पण इथली ना कॉफी खूप फेमस आहे आणि रबडी कॉफी म्हणून खूप फेमस आहे. तर मग आम्ही दोघे पण इथं ती कॉफी घेण्यासाठी आलो. त्याच्यानंतर आमचं असंच मजाक वगैरे चालू होतं, कारण ब्लॉगिंग करायची म्हणजे शूट तर करावंच लागतं आणि पहिल्यांदाच असं मार्केटला वगैरे शूट करणं माझं चालू होतं. त्याच्यामुळे कसं थोडंसं तेवढी प्रॅक्टिस नसल्यामुळे थोडं ऑड वाटत होतं सगळं शूट करण्यासाठी. त्याच्यानंतर मग इथे आम्ही स्वेटर घ्यायचं होतं तिच्या सासूबाईला, कारण तिने अगोदर घेतलं होतं स्वेटर, तो स्वेटर त्यांना फार आवडलं, तर मग तसंच स्वेटर पुन्हा घ्यायचं होतं. म्हणून आम्ही इकडे स्वेटरच्या दुकानावर आलो आणि मग तिथे आम्ही 2-3 स्वेटर पाहिलं आणि त्याच्यातलं एक स्वेटर सिलेक्ट केला. तर पहा, बाजूच्या दुकानातून आम्ही तो घागरा सिलेक्ट केला आणि हा घागरा आम्ही हे दोन घागरे आम्ही घरी घेऊन आलो. मग त्याच्यातले दोन्हीपैकी एक घागरा म्हटले मिस्टरांना तो आंध्रा टाईप जो घागरा होता तो आवडला नाही, मग तो रिटर्न करायचा होता. आणि त्यानंतर त्याच दिवशी माझ्या लग्नाचा वाढदिवस पण होता. तर मग मुलीचं चाललं होतं की मम्मी लग्नाचा वाढदिवस करूया आपण, बाहेर जेवायला जाऊया. मिस्टरांचं बोलणं होतं की नाही बाबा, असं बाहेर नाही जायचं, आणि त्यांना केक वगैरे कट करायला बिलकुल अजिबात आवडत नाही, ते केक वगैरे कधीच आणत नाही. मग त्यामुळे मग त्यांनी जेवणाचाच प्लॅन केला होता. तर आम्ही इथे जेवायला आलो होतो. तर माझ्यासोबत त्यांची मानलेली बहीण म्हणजे माझी मानलेली नणंद आणि त्यांचे मिस्टर, आम्ही असं ते दोघं, त्यांची छोटी मुलगी आणि आम्ही दोघं असं आम्ही जेवणासाठी गेलो. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला पण व्हिडिओमध्ये नका दाखवू, कारण म्हणजे व्हिडिओमध्ये प्रत्येकाला येणं असं आवडतंच असं नाही. आणि मी पण कुणाला सांगितलं नाही की मी यूट्यूब चॅनल चालवते म्हणून. मग नंतर आम्ही इथे हॉटेलला जेवायला आलो होतो. तर हॉटेल खूप छान आहे आणि स्वच्छता वगैरे पण खूप चांगली आहे. हॉटेलचा जो व्ह्यू आहे ना तो खूप मस्त होता. तर मी असं हॉटेलचं थोडंसं व्हिडिओ बनवून घेतला. त्याच्यानंतर ना स्टार्टरसाठी मग मी मसाला पापड सांगितले होते आणि तोपर्यंत मेन्यू डिसाईड करत होतो आम्ही. आणि त्याच्यानंतर आमचं स्टार्टर आलं आणि मसाला पापड खाल्लं आणि त्याच्यानंतर काजू करी आणि पनीर मसाल्याची भाजी आम्ही सांगितली होती आणि सोबत तंदूर सांगितली होती.
तर आमचं जेवण आलं आहे मंडळी, तर चला मग आम्ही आमचं जेवण एन्जॉय करतो. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. मिनी ब्लॉगला तर मला भरपूर असा तुमचा प्रतिसाद मिळाला, तसंच लॉंग ब्लॉगला पण तुमचा असाच प्रतिसाद मिळू द्या. ॲक्च्युली ना माझी तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळे आवाज काय व्यवस्थित येत नाही आहे. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून
कमेंट करून सांगा. असा होता आमचा आजचा दिवस आणि दिवसभराची ही जे पण काही झालं ते सर्व मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि त्यानंतर पुढे पहा, त्यानंतर ना मिस्टरांनी पान पण घेऊन आले होते, तर तेच पान खाऊन असा आमचा दिवस एंड झाला होता. तर चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.